त्यागी महात्मा आणि भारतभर त्यांच्या लोकांचे नाव असे महापुरुष आले की भारतभर त्यांना तारका नव्हता, असे महात्मे आले. आणि कोणी मी न जाता कोणा मार्फत निरोप घेत ते महात्मे आले लक्षात घ्या. म्हणून संताच्या ठिकाणी, दत्ताच्या दरबारी, पांडुरंगाच्या दरबारी, शंभू महादेवाच्या दरबारी जेव्हा कुठलाही कार्यक्रम असो, कोणा लोकाला बी कोणी कोणी निरोप पडो, पण धावत सगळं सोडून द्या, अंगावरचं वस्त्र सोडून बाहेर पडायचं, पण तात खात घास तोंडातला घास असा करा, पण जाऊन पळत राहा, तेव्हा ही पुढील कृपा होते लक्षात घ्या. कृपा होण्यासाठी बापू लई मोठं अवघड काम आहे, इतकं सोपं काम नाही, लई कठीण प्रसंग आहे ना, लई जिजावं लागतं, इतकं सोपं कामच नाही. देव देव पाहता या देहामध्ये सप्तचक्रात मूलधार चक्र जागृत व्हायचं म्हणलं तर आता जसे बाईची डिलिव्हरी, पहिल्या इटाची डिलिव्हरी, गाय असो माय असो, आपण जन्मच इतक्या सोप्याने जन्मा नाही, त्या आईलाच आपल्या माईलाच माहिती त्या कळा कशा असतात. मूलधार चक्र जागृत होते त्या टाइमला भयंकर वेदना, भयंकर आत्ती देवाला नको मला कोण्या विहिरीमध्ये उडी मारली इतका त्रास, हे सोपं काम नाही, हे इतकं सोपं काम नाही. मूलधार चक्र जागृत होते तेव्हा अति भयंकर मेलेलं पुरवलं मेलेलं नको ती साधना नको ती करा, इतका त्रास काम नाही. म्हणून तुम्हा सर्वांना.